कुठे बिना
तुला हजार हजार सांगतो, मालकीन बाई आहेत त्या माझ्या.
का तर माझ्या नाही आहेत का?
अरे तुझ्या आहेत, पण मी यांच्या कंपनीचा मॅनेजर आहे.
हा, तर मी आहे ड्रायव्हर आहे ना, का मजा होईल ना? पाय पहिले मी सांगतो.
नाही, मी सांगतो,
हा नाही नाही बाबा, पहिले मी सांगेन,
मी सांगतो,
मी सांगतो पहिले.
अरे मी सांगतो पहिले. एक काम कर, तू सांग,
हा मी सांगू, ठीक आहे. बाई साहेब इकडे या. पहिले मी सांगतो म्हटलं तर हा मी सांगतो म्हणे, आता म्हणजे तू सांग म्हणून. मी सांगतो असं वाटतंय का तुम्हाला?
हे बघा, काय ते मुद्द्याचं लवकर बोला, ठीक आहे?
हा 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 असं म्हणता का? तर ठीक आहे, तर एक काम करू मग आता. इकडे मॅडम म्हणतात मुद्द्याचं बोल म्हणतात, तू सांग, जाऊ दे मी बसतो.
इथं तू सांग.
अबे त्या पहिले खाऊन नाही सांगायचं ना मग हो तिकडं. इकडे मी चांगला सांगत होतो ना, मी सांगतो म्हणून आपलीच लावतो बेटा. तीन तीन वेळ सांगते मॅनेजर हो मॅनेजर हो म्हणून. होय ना मॅनेजर, बरोबर आहे की नाही?
बोल.
मॅनेजर म्हणतो तर मग मी काय सांगूचे?
हो
मी तुमच्या कंपनीचा मॅनेजर आहे, काही सांगणं माझं कर्तव्य आहे,
बिलकुल.
पण याच्यापेक्षा माझी पोस्ट मोठी आहे. हा ड्रायव्हर आहे, अगोदर हा सांगाल.
मी ड्रायव्हर, माझं काम कोणतं? गाडी चालवा. गाडी इकडे जाते का तिकडे जाते ते पहा.
पास करा, आपण दोघंही मिळून सांगू.
तसं करू मग. हा हे गोष्ट बरोबर आहे.
दोघं मिळून सांगायचे.
हा
एक तर सुरुवात तू कर, हा पुढचा सांगेल, नाही तर सुरुवात तू कर, तू पुढचा सांग.
हा काऊन सुरुवात करेल, हा काऊन सुरुवात करेल?
हा
अरे मग तू तरी सुरुवात कर ना.
मी काऊन करीन?
अरे मग त्याला तरी करू दे ना.
का
सांगून दे.
मी काय सांगू बे, मी
माझ्या दोघाही टाळक्यात जाऊ नका.
मालकीनबाई, मालकीनबाईच्या तारख्यात गेला आहे.
हा
मालकीनबाई, मला एक सांगा, तुमचे पिताजी म्हणजे आमचे मालक ते घरी आहेत का?
ते मी नव्हतं सांगत का? मी नव्हतं सांगत का हे?
सांग, तू सांग, तू सांग. अबे तू सांग, नाही तर मी तरी सांगतो.
मी नाही सांगत का?
आता तुम्ही दोघं सांगता की तुमची काशी करता विचार करा.
आजी थांबा थांबा थांबा. आता आता नाही का दोघं मिळून सांगू. पण मालकाला सांगितलं की एक छान सेवाभावी आणि सुंदर तरुणीचा शोध घ्या म्हणून.
काय पप्पा, ह्या पंचावन्न वयाच्या वर्षात?
हो हा, लग्न करणार आहेत,
अरे देवा, अरे
लग्न करणार आहेत असं तुम्हाला वाटत असेल पण चुकीचं आहे ते. लग्न नाही करणार आहेत. काय आपले मोहन बाबू पागल झाले आहेत ना, ते पागल खाण्यात आहे. तर डॉक्टरनं त्यांना सांगितलं. आता का सांगितलं ते मालकाने माहित होता, तुम्ही विचार बसा. पण मालकानं सांगितलं की एक त्यांची सेवा करण्यासाठी एक सुंदर आणि त्यांचा
अरे
ते लाता खाशील का तू? मालकीन बाईले त्यांचं म्हणून लागला तू.
आपल्या मालकीन बायले नव्हे बे, त्या पोरीले जिचा शोध घेतला आपण ती.
तुम्ही नाही ऐकलं ह्या गोष्टी, चांगलं केलं तुम्ही, कारण त्यांचं म्हटलं ना
तर का
मालकीबाई त्यांचं म्हणलास तू
मालकीन बाई तुम्हाला त्यांचं म्हणलो का जी मी?
जीव घे दोघांचा, काय ते बोला.
अभि सांग ना बे बरोबर.
तर ती पोरगी
हा कोणती? अबे तर पोरगी कोणती होती ते सांग ना बे.
मालकाने सांगितलं ती पोरगी.
तर मालकीन बाई मालकानं सांगितलं की एक चांगली सुंदर आणि सेवाभावी तरुणीचा शोध घ्या म्हणून. तर आम्ही तो शोध घेतला. ही गोष्ट सांगायसाठी आम्ही या ठिकाणी आलो. तर मालक घरी आहे का हे तुम्ही सांगा. जर हे तुम्ही सांगत असाल तर मग आम्ही सांगा. नाही आम्ही का सांगू?
हेच सांगतो, त्या कंपनीच्या कामानिमित्त बाहेर गेले, पंधरा वीस मिनिटात ये.
हा हा किती जी
आणि मला एक गोष्ट सांग, तू त्या मुलीला सगळं समजून सांगितलं ना रे?
आजी सगळं समजून दिलं, सगळं बसलो बे मालकीन बाईच्या बसलो, सगळं समजून सांगितलं की एवढं सांगितलं तुम्हाला. पण म्हणे एक नाही समजे मालकीन बाई, बा मोहन बाबू आमचे पागल आहेत. त्या पागल माणसाला एक सुंदर ना सेवाभावी तरुणी भेटते. चाळीस वर्ष वय झालं, चाळीस वर्ष त्याच्या पार गेले. पण मला तो वयस्कर तर सोडा, विधवा सोडा, नवरा सोडली बाई नाही भेटत. मालकीन बाई काय करायची, पाच सहा नवरे सोडलं असेल तर चालत, पण मला एक पोरगे पाहून द्यायची.
आता कंपनीच्या कामात दुसऱ्यांना सांगते, तुझ्यासाठी पोरी मी शोधायला जाते.
अजी नाही मालकीन बाई तुमच्या पाया लागतो जी. आजी दिवस कसा आहे जातो जी, रातच्या रातभर जागा राहतो जी, झोप नाही लागायची.
तुझ्यासोबत झोपो का बे? पागल आहेस का बे? काही तार झोपेत नाही का बे बोलायचं मालकीन बाई सोबत?
अबे माझा का तुझा बे काय बोलून राहिला? मालकीनबाई मी ते म्हणतो जी आता मला जवान होऊन जवळपास वीस पंचवीस वर्ष झाले, जेव्हा माणूस धुऱ्या धुऱ्यावर फिरते, बांधित कुत्र्याचा चान्सच नाही भेटला.
अबे त्या मालकीन बाई माझी हो का बे? कोणाजवळ काय बोलावं याचे भान आहे का तुला?
अबे मालकीन बाईला सांगत आहे माझ्यासाठी पोरगी पहा म्हणून
म्हणजे तुमच्याकडे कारखाना आहे?
तुम्ही दोघं ना आता माझ्या टाळक्यात जाऊ नका.
जी,
आतापर्यंत झालं ते खूप झालं. तुम्हाला जे काय सांगायचं ते पप्पा आल्यानंतर पप्पांना सांगा.
म्हणजे पोरगी पाहून देतील माझ्यासाठी?
मला असं वाटतं मला आता नवीन ड्रायव्हर शोधायला लागेल.
नाही नाही, मी जन्मभर कुवार राहतो, नको नको
तसंच कर आणि पप्पा आल्यानंतर पप्पांना व्यवस्थित रित्या सगळं सांगा, ठीक आहे?
जी जी जी.
आम्ही व्यवस्थित सांगितलेलं आहे, समजा तिला नाही म्हटलं असतं ना.
कोण अबे? कोण नाही म्हणलं असतं? अबे त्या पोरीचा शोध घेणारा मी आहे, मी.
असं मी आलो होतो तुझ्यासोबत.
मग अबे पण मी ड्रायव्हर नसतो तर खोटं केलं असतं ना तू.
ड्रायव्हर कोणा ठेवला तुला? मालकाने ठेवलं ना, तर मग मॅनेजर आहो मी.
तर मग अबे तुझ्या थोबाळाकर पाहून ते आली तरी असती का बे?
कशी नाही आली असती?
हा
जबरदस्ती केली असती, जमलं असतं तर अत्याचार केला असता तिच्या.
बापरे, अत्याचार केला असतात म्हणजे घरी बायकोवर अत्याचार करतेस का बे तू?
हा
बलात्कार करतो, बलात्कारी माणसा, लाज लागते का बे? मरत काऊन नाही बे?
अरे थांबा रे! मूर्खाचा बाजार डोक्यावर पडले का काय दोघं पण काय माहिती.
नाही नाही जी, मी साधा सुद्धा भाऊ
हा बंद कर. पप्पा आल्यानंतर काय ते पप्पांना सांगा.
जी.
तुमच्या नादाला लागला तू मूर्खपणे.
केलं सत्यानाश.
मला एक सांग, मालकीनबाई कोणाच्या नादाला लागली, माझ्यावर का तुझ्या?
हा मी नाही म्हणालो, हा म्हणत होता.
तुम्ही उरला नाही आता, तुमच्या नादाला लागणं बेकार आहे.
तेल लावत जा दोघं पण.
आणता येईल बाजारातून तेल असं नाही म्हणत, पण लाभाच्या पोटी तू मोठा विचारून का?
एक काम कर,
हा
आठवण झाली आहे
हा हा हो हो हो, कोणता ठिकाणी?
मित्रा, मी एक कविता रचली.
हा मित्रा बोल. अबे अबे दुसरं सांग ना बेक नाही बे.
मित्रा,
हा
तू माझा दोस्त आहेस, माझा मित्र आहेस, जीवा भावाचा आहेस तू.
हा मग असं
तुला मी कविता वाचून दाखवतो.
अबे नको बे, मला झांसी मारून टाक तीन वेळ, पण तुझी कविता ऐकवू नको तू.
जमत असेल नाश्ता चार,
हा अबे काय काय अजिबात नाही पाहिजे.
दारू पास, जमत तर बिर्याणी चारतो.
चुलीत टाक तुझी बिर्याणी.
हे मनामध्ये तयारी बोल दादा.
राहू दे, मरतो पैशासाठी आता. सुनाव कविता तू. पण सांगतो मित्रा, मग एका वेळेस नको मारू, हळूहळू मारजो.
ठीक आहे, तयार हो.
हा हो.
कवितेचं शीर्षक आहे, कवितेचा शीर्षक आहे तू तेल लावून येणार.
तुझ्या पाया लागतो मी. आता शीर्षकच एवढं भयानक असेल तर कविता कशी असेल?
मी तुझ्या पाया लागतो, पण एक वेळा ऐका तू, एक वेळा ऐका तू माझी कविता.
बर मार मार, मारायचंच आहे तर पैसे खाऊन मार.
इकडून लाव ना, तिकडून लाव ना. ते बहुत बोलताय पाय ते तिघ जण, एक दोन तीन बहुत बोलतायत हे तिघ जण, त्यातून लाव ना माझ्याकडून मोबाईल.
मनाच्या धुंदीत, मनाच्या
मग इकडून बोल.
धुंदीत, मनाच्या धुंदीत, मनाच्या
अबे तो हो अबे पूर्ण सांग ना.
हा
मनाच्या धुंदीत धुंदीत करते
हे तू मोठा इकडे ठेव ना,
पैसे दिला, चुपचाप बस.
हा मुंडका इकडे ठेव ना, तर मुंडका लाव तिकडं.
सखे साजनी मनाच्या धुंदीत,
हा हो व्हिडिओ काढता.
मनाच्या धुंदीत.
हा
अबे तू तेल लावून ये ना.
नाही तर ते त्याला तू पळून जाय.
मरतेस माझ्या हातून आता.
ए, ए, ऐकून घे, अरे ऐकून घे,
बिलकुल एक शब्द टाचक्यानं मारतो तुझ्या.
ऐकून घे, ऐकून घे.
तू
काय चाललंय तुमचं? आधी ती वीट खाली टाक.
बरं झालं मालक तुम्ही आले तर, नाही यांनी मला मारून टाकलं असता.
ए, फालतूची बडबड थांबवा. मला तुमची बडबड ऐकण्यासाठी अजिबात वेळ नाही. मला सांगा, मी तुम्हाला सांगितलेलं ते काम झालं का?
बरोबर.
हो साहेब, मी मी त्या तरुणीचा शोध घेतला साहेब.
हो साहेब,
एकदम चांगली, सुंदर आणि सेवाभावी तरुणी आहे साहेब.
व्हिडिओ काढतो मग
मी घेतला, यांच्या सोबत मी गेलो होतो सर, तेल लावून.
ए, काय ते तेल लावून?
साहेब मी होतो म्हणून ती तयार झाली,
नाही तर यायला तयार नव्हती साहेब.
बरं असू द्या, दोघांच्या सहकार्याने ती यायला तयार झाली ना?
जी जी जी.
हम्म, छान छान.
ते उघडाल तिघ जणांचे महाराष्ट्राचे ना गुरु चॅनलवर लावल्याचे
पण ती गरजू आहे ना?
मालक ती गरोदर आहे म्हणते ना, मला तर तशी नाही दिसली ते.
मी विचारलं नाही गरोदर आहे का काय म्हणून.
नाही की मालक ते गरोदर नाहीये.
काय पेता बे नाही तर म्हणता बे तेवढे
अजी मी नाही विचारलं गरोदर आहे का काय म्हणून.
हे मूर्ख आहात का तुम्ही? अरे गरोदर नाही, गरजू आहे का मला, म्हणजे तिला कामाची गरज आहे का?
हा असं आहे ना, मग समजत नाही तर बोलते काय नाही. मला खरं म्हणजे काय, ते ती आहे ना, तिच्या भावाला ब्रेन ट्युमर झालाय आणि तिला त्याच्या इलाजासाठी पाच लाख रुपयाची गरज आहे आणि त्याच्यामुळे ती तयार झाली आहे.
ठीक आहे ठीक आहे, पण तिला हे स्पष्ट सांगितलं ना तुम्ही?
आम्ही सांगितलं सर, मनाच्या धुंदीचा.
ए जास्त शहाणपणा करू नकोस, मी काय सांगतो ते नीट ऐक. मूर्ख कुठला. तिला तुम्ही स्पष्ट सांगितलं ना की ज्याची सेवा करायची आहे तो मुलगा पागल आहे म्हणून?
जी सांगितलं साहेब, सांगितलं. आणि मी अति गरीब असली तरी प्रामाणिक पोरगी आहे साहेब. मी तुम्हाला सांगतो साहेब, मी तिची गॅरंटी देतो, मी गॅरंटी देतो.
तूच काम देशील बे, तूच काम देशील.
माझ्या ओळखीची आहे म्हणून नाही का
मी आलो होतो तुझ्यासोबत मनाच्या धुंदीचा.
ए काय चाललं काय याचं?
माहिती साहेब, बया झाला होतो तेव्हापासून. आणि साहेब पण एक गॅरंटी तुम्हाला द्यावी लागेल.
कुठली?
म्हणजे आता पहा, मोहन बाबू खूप पागल आहेत, ते पागलखान्यात आहेत. समजा पागलपणामधून तिच्या अब्रूचं काही कमी जास्त व्हायला नको, बस एवढं पाहिजे साहेब.
हे बघ डोमा, असं काही होणार नाही, तसं मी तुला वचन देतो.
जी
ठीक आहे, तिच्या अदृश्य काहीही होणार नाही.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
पण असं व्हायला नको की ती यायची, अर्धवट काम सोडून निघून जायची.
हा नाही नाही साहेब, जी गरीब असली प्रामाणिक आहे साहेब. एकदा शब्द दिला तो दिला. मी चांगलं ओळखतो. अजी मी कधी कधी जातो ना तिच्याकडे लावली आहे.
बरं बरं,
नाटकात एक काम करता येते कधी कधी.
अच्छा, नाटकात पण काम करते, पण असू दे.
हो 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 हा
पण दिसायला वगैरे देखणी आहे ना ती?
साहेब, देखणीची गोष्ट काय. अरे हा, महत्वाची गोष्ट सांगायची राहिली. आपल्या पल्लवी बाई साहेब होत्या ना, अगदी हुबेहूब तसा झेरॉक्स कॉपी आहे, झेरॉक्स कॉपी म्हणतो ना.
हा, अरे काय सांगताय काय?
हो
ते काय सांगाच नको. तुम्ही तिला पाहिल्यानंतर ना तुम्ही विसरून जाल की तुमची पहिली सून तेच आहे म्हणून.
अरे वा, अरे मूर्खा, फारच खूप छान केलं.
मनाच्या धुंदीचा.
असं जर असेल ना, माझा मोहन अपेक्षेपेक्षा लवकर दुरुस्त होईल.
अगदी अगदी साहेब, पण फक्त तेवढी गॅरंटी घ्या म्हणजे झालं बस.
ठीक आहे ठीक आहे. बरं, तिचा काही फोटो वगैरे आणलाय का?
घेऊ.
छान केलं तुम्ही, भले घेऊन.
हा म्हणजे मी आणला, मी आणला फोटो तो.
पण काऊन मारला की
हा राणीचा फोटो आहे.
राणीचा फोटो नाही तर कोणाचा फोटो आहे?
अरे राणीचा फोटो म्हणून मला तू एका म्हशीचा फोटो देतोय. कुठला बघ, एवढा मात चालला का रे तुला?
अबे बोले राणीचा फोटो तर म्हशीचा फोटो दिला आणि मला मार खायला लावला तू.
अबे साहेब ते विसरून जातील. एक काम कर, साहेबांनी कविता ऐकावं लाव. साहेब बहुत दर्दी आहेत कविताची.
साहेब हे पैसे घ्या,
हे कशाचे पैसे?
माझी कविता तुम्ही ऐका आता.
म्हणजे
मनाच्या धुंदीत
ये गप्परा, हे पैसे कविता ऐकवण्यासाठी देतोयस मला?
हा
हा केव्हापासून कविता करायला लागला?
माहित नाही
मालक पूर्ण पानाचे पानं भरलेले आहेत मालक,
अरे चांगली कविता करतो हा.
बाबा
बरं ठीक आहे. अरे आपले कुठले कंपनीचे प्रोग्राम वगैरे असताना त्यावेळेस त्याला मौका देता येईल.
हो हो
चला म्हणून दाखवा.
म्हणून दाखवतो.
ठीक आहे ठीक आहे.
मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत,
हा हा पुढे,
अरे मनाच्या धुंदीत,
अरे पुढे बोल ना.
मनाच्या
इथं हे अटकला का शब्द तुझा? पुढे काढ ना.
मनाच्या धुंदीत सकाळ साजनी
हा छान
तू तेल लावून ये.
छान. अरे तुझा तर सत्कार करायला पाहिजे. वा वा वा, हे घे तुझं बक्षीस. आणि तुला चांगलं पारितोषिक द्यायला पाहिजे नाही. त्यानंतर कविता करायची नाही, कळलं का? मग कुठे जर कविता करताना दिसला ना तर याला मी नोकरीवरून बाहेर काढणार.
काढूनच टाका साहेब.
हा कुठला
ड्रायव्हर करा चालेल, मला मॅनेजर करा.
अच्छा धुंदीचं तेल लावून ये ना, असा मार मारीन ना की चार दिवस तेल लावत बसशील. हा कुठला? हे बघ डोंग,
जी
हे दोन लाख रुपये ठेव
जी
आणि त्या मुलीला दे ऍडव्हान्स स्वरूप.
जी साहेब जी.
बाकीची रक्कम आपण नंतर.
बरं साहेब.
आणि एक काम करायचं, आज रात्री नऊ वाजेपर्यंत तिला इथे घेऊन ये.
जी. नो.
मालक तिले रात्री नऊ वाजता काऊन बोलवते?
अभि तर मालकाला विचार ना, मला काय नाही विचार.
नाही बापू मारते मला.
आता नाही मारत, वा वा, चांगल्या विचारून टाक. काही नाही, काहीतरी विचारत.
मालक, मालक, तुम्ही तिला नऊ वाजता काऊन रात्रीच्या बोलवता की?
हे बघ, आज मी माझ्या मोहनला पागलखान्यात आणण्यासाठी जात आहे. तिथून येईपर्यंत आम्हाला वेळ होणार, आठ साडेआठ वाजतील. मग नऊ वाजता मी मोकळा होतो.
बरोबर आहे सर.
म्हणजे तिच्याशी चर्चा करता येईल, यासाठी मी सांगितलं तिला नऊ वाजता बोलावा. राधिका.
पैसे दिल्यावर मग आता?
मालक, कोणाच्या?
बंद करू.